नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजचे बातमीपत्र.
आई, ह्या रुजदा गुळ पावडरने पदार्थाला खरी चव येते.
अगदी बरोबर. शुद्ध सेंद्रिय रुजदा गुळ पावडर.
दिनांक 25/12/2025 रोजी वसमत येथे जिजाऊ ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष ज्योतिताई कोथळकर, विभागीय सचिव अर्चनाताई मेटे व हिंगोली जिल्हाध्यक्षा प्रियंका भोयर यांनी नवीन तालुका कार्यकारिणी गठीत केली. या कार्यक्रमात सर्वानुमते मीना नामदेव दळवी तालुकाध्यक्ष, अनुराधा वाघमारे उपाध्यक्ष, रंजना व्यंकटराव जाधव उपाध्यक्ष, वैशाली काळे उपाध्यक्ष, कल्पना रमेश पडोळे सचिव, सीमा बिंगोले कोषाध्यक्ष, मयुरी सतीश जाधव प्रवक्ता, अंजली शुभम जाधव संघटक, निर्मला चंद्रकांत लोंढे सहसंघटक, पल्लवी रावते सहसचिव व सदस्य म्हणून आशा देशमुख, अलका नरवाडे, शोभा गरड, नेहा शशांक जाधव, भाग्यश्री अंकुश कोरडे, मंगल विश्वनाथ मगर व
या प्रकारच्या विविध बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.